पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेली घटना ताजी असतानाच आता परभणीमध्ये अशीच एक संतापजनक घटना घडल्याचं समोर आलंय. बत्तीस वर्षीय नराधमाने आठ वर्षाच्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. लातूर जिल्ह्यातील धक्कादायक ही घटना आहे. सध्या महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना थांबताना दिसत नाहीत. परभणीत दहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर स्वारगेट येथे बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. आरोपीचा शोध लागत नाही तोवर त्यानंतर आज लातूर जिल्ह्यातील आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील औराद शहाजानी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हल या गावात धक्कादायक घटना घडली आहे. एका बत्तीस वर्षीय व्यक्तीने आठ वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केल्याची ही धक्कादायक घटना आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या आई वडिलांनी औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली आहे. या गुन्ह्यातील आरोपी सध्या फरार आहे. आरोपीच्या तपासासाठी पोलिसांची पथके तयार करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीला दुकानात पाठवण्यासाठी बोलावून घेऊन आरोपीने कुकर्म केलाय. अल्पवयीन मुलीने घरातील लोकांना घटनेबाबत माहिती दिल्यानंतर नराधमाचा शोध सुरू झाला होता. त्यापूर्वीच आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला होता. औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.